अरे वा वा वा, AKSHAR MANAVच्या स्वयंपाकघरामध्ये आपलं स्वागत आहे. इथं आम्ही सगळे एकाच ताटात जेवण करतो. आम्हाला खूप भूक लागली आहे, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि तरी आम्ही आता जेवायला बसलोय.
तिकडे चहा पण काय
याच्यामध्ये मस्त भात आणि वांग्याचं कालवण घेतलंय आम्ही. इथं शिल्पा, श्वेता, सार्थिका, शरयू जेवण करतात
म्हणा की या जेवायला.
या जेवायला.
या जेवायला.
आणि एकाच ताटात यांचा मस्त काला गेलेला आहे. इकडं वांग्याची भाजी दिसते, याच्यात भात आहे. आता हे जेवण झाल्यानंतर इकडं मस्त एक चहा उकळतोय गॅसवर, ते चहा पितील आणि मग आम्ही फिरायला जाणार आहोत बाहेर. इथं यांच्या गावाच्या जवळ एक नदी आहे आणि त्या नदीवर एक पूल आहे. त्या पुलावरून एक पाण्यातलं मंदिर दिसतं आणि खूप मोठा जलाशय आहे. तर फिरायला जाण्याची पूर्वतयारी म्हणून मस्त भात कालवण गरम गरम जोरात बेत चाललाय. खरं तर याला सहभोजन म्हणता येईल. धन्यवाद.